आज तुम्ही मेंढ्या रोखल्या, तुम्हाला सहकार्य केलं, पण जर काही तासात आरोपी अटक झाले नाही, हे कोण चोर आहेत भुरटे, आणि तुम्हाला नसेल जमत ना आम्हाला सांगा, फक्त आम्ही बंदोबस्त केल्यावर गुन्हे दाखल करायला पुढे येऊ नका. बंदोबस्त करायचा आम्हाला माहिती. आणि आमच्यासारख्या अवलादीसारखा नियम तर कुणालाच नाही. कुठं कोणता ठोका टाकायचा आहे हे आम्हाला माहिती आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्ही कायदा मानतो, संविधान मानतो, कायद्याचे लेकर आहेत. हे अशा पद्धतीने आमच्याशी वागणार. इथं एका व्यावसायिकाच्या घरात चोरी झाली तर आरोपीचं एन्काउंटर केलं, त्याचा मुद्देमाल लगेच मिळाला. मेंढपाळाचं काहीच मिळत नाही, मेंढपाळाचं काहीच त्या ठिकाणी न्याय मिळणार नाही. किती दिवस सहन करायचं? एकीकडे तुम्ही आमच्या अहिल्याबाई होळकरांच्या जयंत्या करता, दुसरीकडे त्यांच्याच लेकरांवरती घाव मारला जातो तो विचारायला येत नाही. ते आता आपण ओळखलं पाहिजे की अशा पद्धतीने आपला वापर होतोय. आपण आपलं अस्तित्व टिकवलं पाहिजे. संघटित राहा, विचार करू नका. माझा नंबर घ्या, जे तुमचे नेते लढतायत त्यांचा नंबर ठेवा. अर्ध्या रात्री कुठं मदत लागली तर हा निळा वाघ तुमच्यासाठी धावून येईल. घाबरायचं नाही. तुमचा कायमस्वरूपी निवाऱ्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. बघू, लढत राहू. कसं काय वन विभाग जमिनी देत नाही ते बघू, कसं काय आम्हाला निवारा मिळत नाही ते बघू. अरे गाई सांभाळायला गोशाळा निघल्यात माहितीत ना तुम्हाला? त्या गोशाळेला 2-2, 5-5 कोटी अनुदान देतात, मग का मेंढपाळाला अनुदान मिळत नाही? 5-5 कोटी, 2-2 कोटी, हा प्रश्न मी विचारतोय. मेंढपाळांसाठी का कायम पालन पोषण करण्यासाठी आमची फॅक्टरी तयार होत नाही? का आम्हाला प्रायव्हेट लिमिटेडचा दर्जा मिळत नाही? का आम्हाला अनुदान मिळत नाही? अरे आम्ही धनगराचे लेकर आहेत, आम्हालाही वाटतं ना गाडीत फिरावं. मेंढ्या सांभाळून मारणार आहेत का? मेंढ्या आम्ही जन्माला घालायच्या, त्याच्या केसापासून तुम्ही श्रीमंत व्हायचं, त्यांच्या व्यवसाय उद्योगातून तुम्ही श्रीमंत व्हायचं, आणि आम्ही फक्त मेंढ्या राखून मरायचं, हे चालणार नाही. याच्यावर ठोस कार्यक्रम बनवणार. आणि पशुपालन विभाग कशासाठी आलाय का त्या मंत्र्याचा फोन? कोण आहे त्याचं मंत्री? पंकजाताई मुंडे मंत्री आहेत. आलाय का कुणाला फोन? विचारलंय का? मग कशासाठी हे मंत्रीपद? पशुपालन मंत्री का?